सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या Tejas Khaire या यूट्यूब चॅनलवर. भीमाकोरेगाव शौर्य दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, तसेच नवीन वर्षाच्या देखील तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो.
करता आलं पाहिजे, त्यांना जागा मिळाली पाहिजे, त्यांना संधी सुद्धा मिळाली पाहिजे अभिवादनाची, या शूरवीरांना सल्यूट करण्याची, सलामी करण्याची संधी त्यांना मिळाली पाहिजे. उजव्या बाजूच्या पेंडॉलमध्ये जे काही.
अनुयायांसाठी आपण जागा उपलब्ध करून द्यायची आहे. ज्यांचं अभिवादन झालं आहे त्यांनी कृपया रॅम्प ए बी सी चा वापर करून पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रॅम्पजवळ नेमलेले अधिकारी अभिवादनासाठी आलेल्या सर्व अनुयायांचं पुणे जिल्हा प्रशासनाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. सर्व अनुयायांना विनंती आहे की आपलं अभिवादन झाल्यानंतर बाहेर निघण्यासाठी बनवलेल्या रॅम्पचा वापर करून पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. मागे गर्दी वाढत आहे. येणाऱ्या अनुयायांसाठी आपण जागा उपलब्ध करून द्यायची आहे. ज्यांचं अभिवादन झालं आहे त्यांनी कृपया रॅम्प ए बी सी चा वापर करून पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रॅम्पजवळ नेमलेले अधिकारी अंमलदार यांनी नागरिकांना बाहेर जाण्यासाठी मदत करायची आहे.